Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोल्यातील एका पोलीस कर्मचाऱ्याने उधारीवर घेतलेल्या रकमेची परतफेड न केल्यामुळे अखेर त्याच्यावर धनादेश अनादर प्रकरणात कारवाई होऊन 3 महिन्यांचा कारावास ठोठावण्यात आलाय. दहावे मुख्य दंडाधिकारी ND. Jadhav यांच्या न्यायालयात झालेल्या सुनावणीत ही शिक्षा सुनावण्यात आली. नामदेव महादेव मोरे असं शिक्षा ठोठावण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. नामदेव मोरे याने अमित किशोरकुमार गोयंका यांच्याकडून 1 लाख रुपये उधारीवर घेतले होते. पैसे घेताना मोरे यांनी लिखित पावतीसह गोयंका यांच्या नावे एक धनादेशही दिला होता. त्यानंतर गोयंका यांनी वारंवार पैशाची मागणी केली असता मोरे यांनी टाळाटाळ केली. त्यानंतर गोयंका यांनी धनादेश बँकेत लावला. मात्र आरोपी नामदेव महादेव मोरे याचे खात्यात पुरेशी रक्कम नसल्याने धनादेश परत आला. अखेर गोयंका यांनी ज्येष्ठ विधितज्ज्ञ सुमित बजाज यांच्यामार्फत न्यायालयात प्रकरण दाखल केलं. न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी झाली असता विधितज्ज्ञ सुमित बजाज यांनी तक्रारकर्ते यांची बाजू प्रभावीपणे मांडली. दोन्ही पक्षांची बाजू ऐकून न्यायालयाने नामदेव महादेव मोरे यास दोषी ठरवलं आणि नुकसान भरपाईपोटी मूळ रक्कम 1 लाख आणि 60,000 रुपये दंड आकारला. दंडाची रक्कम न भरल्यास 3 महिने साध्या कारावासाची शिक्षा सुनावली. तक्रारकर्ते अमित किशोरकुमार गोयंका यांच्या वतीने विधितज्ज्ञ सुमित बजाज यांनी युक्तिवाद केला. तसेच अधिवक्ता वर्षा सदार, अजय भारसाकडे आणि शुभम कर्डिले यांनी सहकार्य केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, जाफर खान, अकोट.
धनादेश अनादर प्रकरण में पुलिस कर्मचारी को 3 माह का कारावास हुआ है. इसमें जो तक्रार करता है अमित गोयनका, इनसे जो आरोपी है उसने 1 लाख रुपए उधार लिए थे और एक हाथ उसने चिट्ठी उन्होंने लिख के दी थी और आरोपी ने उसके बाद चेक दिया था, जो चेक तक्रारकर्ता ने अपने बैंक में लगाने के बाद अनादरित हुआ है. उसके बाद तक्रारकर्ता हमारे पास आए और हमने तक्रारकर्ता की वती से जो केस है वो कोर्ट में फाइल की थी, जिसमें आज 10वें न्यायाधीश ND Jadhav साहब ने यह निर्णय दिया है कि पुलिस कर्मचारी को 3 महीने का कारावास और 1,60,000 रुपये का जुर्माना उन्होंने घोषित दंड के रूप में किया है और पैसे न भरने पर अतिरिक्त 3 महीने का कारावास उन्होंने घोषित किया है. इस तरह से पुलिस कर्मचारी रहो या सामान्य इंसान रहो, सभी के लिए कोर्ट का निर्णय बराबर होता है. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.